मनमाड येथील डमरे कॉलनीतील व्यावसायिक मुर्तुजा अब्दुल हुसेन रस्सीवाला हे कुटुंबियांसह बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या खिडकीचे गज कापून बेडरूममध्ये कपाटात ठेवलेले 1200 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 8 लाख रुपये असा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा आणि मनमाड पोलिसांनी तपास करून तिघा सराईत चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून सोन्याच्या दागिन्यांसह 1,05,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या टोळीकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या घरफोडी प्रकरणी रस्सीवाला यांनी दिनांक 11 जून रोजी मनमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. मोठा ऐवज असल्यामुळे या चोरीमुळे मनमाड शहरात खळबळ उडाली होती. याची दखल घेऊन ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मालेगाव विभागाचे अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांनी तत्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व मनमाड पोलीस पथकाला आरोपींच्या शोधासाठी मार्गदर्शन केले होते. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व मनमाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय करे यांनी यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत व तांत्रिक बाबींचा काटेकोर अभ्यास करून आरोपी संजय किशोर गायकवाड वय 35, राकेश अशोक संसारे वय 30 राहणार दोघेही आनंदवाडी मनमाड व मुख्य आरोपी राजेश रामशंकर शर्मा उर्फ भैया वय 30 राहणार मदिना चौक, सारडा सर्कल, मारुती मंदिराच्या मागे, nashik, मूळ राहणार सुलतानपूर चौक, गोरखपूर, उत्तर प्रदेश. या तिघांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्यांनी डमरे कॉलनी परिसरातील बंद घराच्या खिडकीचे गज कापून घरफोडी केल्याची कबुली दिली. यानंतर पोलिसांनी त्यांच्याकडून 1 किलो 55.850 ग्रॅम वजनाचे 1,05,40,000 रुपये किमतीचे दागिने व मुद्देमाल हस्तगत केले आहे. तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोटारसायकल देखील ताब्यात घेतली आहे. या घरफोडी प्रकरणी अटक केलेले तिघेही आरोपी सराईत गुन्हेगार असून राजेश रामशंकर शर्मा या आरोपीविरुद्ध nashikच्या विविध पोलीस ठाण्यांमध्ये तसेच चांदवड, जिल्हा पेठ व वाळूज, छत्रपती संभाजीनगर आदी पोलीस ठाण्यांच्या हद्दीत 21 घरफोड्या आणि इतर गुन्हे अशा एकूण 27 गुन्ह्यांची नोंद आहे. तर संजय गायकवाड याच्या विरोधात घरफोडी, चोरी, दुखापत आदी प्रकारचे 8 गुन्हे RPF Manmad police ठाण्यात दाखल आहेत. तर तिसरा आरोपी राकेश संसारे याच्या विरोधात देखील मनमाड RPF police ठाण्यात गंभीर दुखापत करणे, चोरी आदी एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. यापैकी मुख्य आरोपी राजेश शर्मा हा प्रत्येक गुन्ह्याच्या वेळी वेगवेगळ्या गुंडांना सोबत घेऊन गुन्हे करीत होता. राहण्याची जागा सतत बदलत असल्यामुळे तो पोलिसांना सापडणे अवघड ठरत होते.
त्याची छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक गुन्ह्यातून जामिनावर मुक्तता झाली होती. सुटका होताच त्याने मनमाडच्या गुन्हेगारांना हाताशी धरून ही धाडसी घरफोडी केली होती. या यशस्वी तपासाबद्दल ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मालेगावचे अपर अधीक्षक तेगबीर सिंह संधू, मनमाडचे उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मनमाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय करे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, उपनिरीक्षक दत्ता कांभेरे, अंमलदार जाधव साळे, धनंजय शिलावटे, प्रवीण काकड तसेच विशाल आव्हाड, रावसाहेब कांबळे, प्रीतम लोखंडे, श्रीकांत गारुंगे, सागर काकड, शैलेश गांगुर्डे, गोरक्षनाथ संवत्सरकर, योगिता काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, चेतन कापसे, दत्ता माळी, हरीश माळी व अमोल गांगुर्डे यांच्या पथकाचे अभिनंदन केले आहे. Dainik Bhramar, Nashik.